आज या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर प्रत्येक गाव गावामध्ये येऊन गाठी भेटी करण्याचं काम सुरू आहे. परंतु आजपर आजपास आजपर्यंत शिवसेना ज्यापासून जन्माला आलेली आहे त्या शिवसेनेचे आहे आमचं चिन्ह हे धनुष्यबाण होतं.
थोडं बोला ना.
पण परंतु हे धनुष्यबाण धनुष्यबाणाचा जो आमचा निर्णय आहे हा न्यायालयाने आमच्या विरोधात दिल्यामुळं त्याला सर्वात प्रथम मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो या निर्णयाला. आणि आमचं जे नवीन चिन्ह आहे मशाल, हे सर्वसामान्य जनतेमध्ये आमचे सारखे अडाणी जे पठारा भागाचे लोक असतील, अडाणी लोक असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हे धनुष्यबाण चिन्ह हे बाळासाहेब ठाकरे, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाचे पालन करून आमचे उद्धव साहेबांनी ज्यांनी दुःखात टाकलं, आमची जी निशाणी चोरली ते घरापर्यंत निशाणी पोचली पाहिजे याच्या हेतूने मी माझ्या डोक्यावरती एक शिवसैनिक म्हणून मशाल चिन्ह कोरलेलं आहे. आणि आमचे मशाल चिन्ह हे प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणार आणि आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे प्रत्येक मतदार निवडून येणार. आणि जे मशाल आमचे जे धनुष्यबाण चिन्ह चोरलं ह्या निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये या धनुष्यबाणात जो चिन्ह जर निकाल दिला त्या निकाला मी पूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण कर करतो आणि नव्याने मशाल चिन्ह हे उदयास येईन अशी विनंती करतो. महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
महाविकास आघाडीचा भाऊसाहेब वाकचौरे तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ.